तत्कालीन ऐतिहासिक काळात कल्याणच्या खाडीचे असलेले सामरिक आणि भौगोलिक महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी किल्ला खाडीकिनारी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची स्थापना केली. याच ठिकाणी महाराजांच्या या दूरदृष्टीला आणि शौर्याला साजेसे एखादे स्मारक उभारण्यात यावे अशी तमाम शिवप्रेमी आणि कल्याणकर नागरिकांची गेल्या कित्येक वर्षांची मागणी होती. या मागणीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचे काम केडीएमसीचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असणारा नितांत आदर आणि कल्याणचे ऐतिहासिक महत्त्व ओळखून त्यांनी भारतीय नौदलाच्या मदतीने आधुनिक नौदल संग्रहालय उभारण्याची संकल्पना मांडली. तसेच ती पूर्णत्वास जाण्यासाठी आवश्यक असणारी सर्व ती शासकीय कार्यवाहीही डॉक्टर सूर्यवंशी यांनी लक्षपूर्वक पूर्ण केली, ज्याची फलश्रुती म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतुलनीय पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या नौदल संग्रहालयाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या काही महिन्यात त्याचे लोकार्पण होण्याची शक्यता आहे. पाणबुडीच्या आकाराच्या संकल्पनेतून हे संग्रहालय उभारण्यात येत आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने रीतसर हे अवाढव्य होर्डिंग स्वतःहून तिकडून हटवावे, अन्यथा आम्हीच ते तोडून टाकू असा संतापजनक इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिला.
गेल्या वर्षी घाटकोपरला जी होर्डिंग पडून जी दुर्घटना घडली आणि त्या त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेले आणि असं असताना महाराजांचं स्मारक किंवा हे नौदल नौदलाचं संग्रहालय हे झाकळून ह्या होर्डिंगमुळे झाकळून जात आहे आणि उद्या जर कुठली अशी घटना घडली होर्डिंग पडून तर नागरिकांना नागरिकांचा त्याच्यात नाहक जीव जाऊ शकतो, त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की हे जे होर्डिंग आहेत हे कुठलीही पर परवानगी न घेता उभारलेले होर्डिंग आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर हे होर्डिंग हटवावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने, काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने हे होर्डिंग पाडून टाकण्याचं काम आम्ही करू.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.